नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या इंग्रजी विषयातील युनिट 4 म्हणजे घटक 4 यामधील पहिली कविता बघणार आहोत, जिचं नाव आहे the squirrel. Squirrel म्हणजे काय? खार. बघा, सर्वांना या चित्रामध्ये खारुताई दिसत असेल, है ना? तर कविता तुम्ही ऐकायची आणि माझ्या मागं म्हणायची. त्यानंतर आपण या कवितेवरचा स्वाध्यायसुद्धा सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. आणि सुरू करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इयत्ता दुसरीच्या मित्रांना ही कविता पाठवा. चला तर सुरू करूयात. बघा, Listen, repeat and act. Listen म्हणजे ऐका, रिपीट म्हणजे पुन्हा म्हणा, अँड आणि, ॲक्ट म्हणजे तशी कृती करा. चला तर मग कविता सुरू करूयात. बघा, Frisky frisky hippity hop, up he goes to the tree top. Whirly twirly round and round, down he scampers to the ground. बघा, परत वाचूया. पहिली ओळ बघा. Frisky frisky hippity hop, up he goes to the tree top. Whirly twirly round and round, down he scampers to the ground. आता दुसरं कडवं सुरू करूयात. बघा, आता उजव्या बाजूला लक्ष द्या. पहा, Furly curly what a tail, tall as feather, broad as snail, wears his supper in the shell. Snappity crackety out it fell. बघा, दुसरं कडवं आपण परत म्हणूया. हां, Furly curly what a tail, tall as feather, broad as snail, wears his supper in the shell.
Snappity crackety out it fell. बघा, अशा पद्धतीने तुम्ही दोनदा तीनदा ऐकून ही कविता म्हणू शकता. आता आपण यामधले काही महत्त्वाचे महत्त्वाचे शब्द समजून घेऊया. बघा, हॉप म्हणजे उडी मारणे, अप म्हणजे वर, गोज म्हणजे जाणे, ट्री टॉप म्हणजे झाडाचा शेंडा, राऊंड म्हणजे चारी बाजूने फिरणे, जसे की खारुताई झाडाच्या भोवती फिरते, डाऊन म्हणजे खाली, स्कॅम्पर्स म्हणजे झेप मारणे, ग्राउंड म्हणजे मैदान, टेल म्हणजे शेपूट, टॉल म्हणजे उंच, फेदर म्हणजे पंख, ब्रोड म्हणजे रुंद, स्नेल म्हणजे गोगलगाय, वेअर्स म्हणजे कोठे, शेल म्हणजे शिंपला. अशा पद्धतीने हे कवितेतले अवघड शब्द होते. आता आपण कवितेतील स्वाध्याय सोडवूयात. बघा, कवितेचा बी काय म्हणतो पहा. Listen and circle. Listen म्हणजे ऐका आणि सर्कल म्हणजे गोल करा. कशाला? The rhyming word. Rhyming word म्हणजे यमक जुळणारे शब्द, ज्या दोन शब्दांचा अर्थ असतो सारखा, माफ करा, अर्थ म्हणजे उच्चार सारखा असतो, त्यांचा आवाज सारखा असतो. आता बघा, ह्यामध्ये पहिला गोल मी केला हॉप आणि हॉपसारखा आवाज असणारा दुसरा शब्द आहे टॉप. बघा, हॉप टॉप हे झाले रायमिंग वर्ड. आता खालच्या ओळीत बघा, राऊंड म्हणा, राऊंड, व्हेरी गुड. आता त्याचा रायमिंग वर्ड बघा, ग्राउंड म्हणा सगळेजण, ग्राउंड. तिसऱ्या ओळीत बघा, ट्वर्ली म्हणा, ट्वर्ली आणि त्याचा रायमिंग वर्ड आहे व्हर्ली म्हणा, व्हर्ली. व्हेरी गुड, छान म्हणले. खालचं शेवटचं बघा, तिसरा शब्द पहा, स्नॅपिटी आणि त्याचा रायमिंग वर्ड आहे क्रॅकिटी. काय आहे? क्रॅकिटी. आता प्रश्न तिसरा बघा, सी.
सी काय म्हणतो? Find 4 words. 4 म्हणजे 4 वर्ड्स शोधा. कोणते? That end with Y. End म्हणजे शेवट, ज्यांचा वायने शेवट होतो असे 4 शब्द शोधा. कुठे शोधायचे बरं? घरी जायचं आहे का? नाही. फ्रॉम the poem, पोएममध्ये शोधायचे. चला मग शोधूयात. आता वर पोएममध्ये घेऊ. बघा, पहा, 4 शब्द शोधायचे ज्यांचं शेवट कशानं होतो? वायनं होतो. पहा आता पहिल्या ओळीत बघा, फ्रिस्की एक सापडला. दुसऱ्या ओळीत बघा, हिप्पीटी 2 सापडले. त्यानंतर पाचव्या ओळीत व्हर्ली 3, त्याच ओळीत ट्वर्ली 4, अजून उजवीकडे बघा फर्ली 5, त्याच्या पुढेच बघा कर्ली 6 आणि सर्वात शेवटच्या ओळीत बघा स्नॅपिटी आणि क्रॅकिटी असे आपण 8 शब्द शोधलेले आहेत. हे झालं आपलं बीचं उत्तर, सॉरी सीचं. आता शेवटचं डी काय म्हणते बा, लिसन अँड रिपीट. ऐका आणि माझ्या मागं परत म्हणा. ठीक आहे. आता मी हा शब्द दोनदा म्हणणार आणि तुम्ही पण तो म्हणायचा. मी तुमच्यासाठी 3 सेकंद थांबतो. ठीक आहे. बघा पहिला शब्द स्क्विरल, स्क्विरल. दुसरा शब्द बघा ग्राउंड, ग्राउंड. तिसरा शब्द बघा फेदर, फेदर. आता तुम्ही म्हणा बरोबर. चौथा शब्द बघा स्नेल, स्नेल म्हणले बरोबर. पाचवा खालची ओळ बघा, म्हणा शेल, शेल. हां अगदी बरोबर. पुढचा म्हणा ब्रोड, ब्रोड. हां अगदी बरोबर. त्याच्या पुढचा टेल, टेल म्हणले. चला पुढचा शेवटचा कर्ली, कर्ली. Very good म्हणले सर्वांनी. तर अशा पद्धतीनं आपण कोणती कविता बघितलेली आहे सांगा बरं. तिचं नाव आहे the Squirrel आणि तिचा स्वाध्यायसुद्धा आपण सोडवलेला आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा. धन्यवाद.